श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवंताच्या अलौकिक लीलांनी गोकुळवासीय भारावून गेले. जन्मजन्मांतरीची पुण्याई आपल्या गाठीशी असावी हा भास त्यांना व्हायला लागला. नव्हे, हा भास नाही राजा, खरं म्हणजे त्यांची पुण्याई होतीच, त्यांना त्याची जाणीव व्हायला लागली. यामुळे राजा भगवंताच्या कृपेच्या अलौकिक लीलांमध्ये सगळे गोकुळवासीय रममाण झाले. राजा, भगवान पिता रात्री शरदोत्फुल्ल मल्लिकाः विक्षरन्तु मनश्चक्रे योगमायामुपाश्रितः. राजा, शरद ऋतूमध्ये पौर्णिमेची रात्र होती. मोगरा आदी सुगंधी फुलं उमलली होती. ते पाहून भगवंतांनी योगमायेचा आश्रय करून रासक्रीडा करण्याचा संकल्प केला. त्याचवेळी फार दिवसांनी भेटलेल्या पतीने प्रियेच्या मुखाला केशर वगैरे लावून तिचा विरहताप दूर करावा, त्याप्रमाणे चंद्रमा पूर्व दिशेचे मुख आपल्या शीतल किरणरूप करांनी उदयकालीन रंगाने तांबूस करीत चराचराचा ताप हरित उदयाला यायला सुरुवात केली. श्रीकृष्णांनी ताज्या केशरासारखे लालसर, लक्ष्मीच्या मुखकमलासारखे मनोहर पूर्ण चंद्रबिंब आणि त्याच्या कोमल किरणांनी व्यापलेले वृंदावन पाहिले आणि वेणूवर व्रजसुंदरींना प्रिय असणारे गीत वाजवायला सुरुवात केली. श्याम सुंदरांनी ज्यांचे मन आधीच आपल्या अधीन करून घेतले होते त्या गोपी बासरीचे ते प्रेमवर्धक स्वर ऐकताच एकमेकींना न कळताच प्रियतम जिथे होता तिकडे जायला सुरुवात केली.
त्यावेळेला भरभर चालण्याने त्यांच्या कानातले कुंडल झोके घेत होते. राजा, बासरीचे स्वर ऐकताच ज्या गोपी गायींची धार काढीत होत्या त्या अत्यंत उत्सुक होऊन धार काढणं अर्धवट टाकून निघाल्या. ज्या दूध तापवीत होत्या त्या उतू जाणारे दूध तसंच सोडून निघाल्या. राजा, ज्या स्वयंपाक करत होत्या त्या भांड चुलीवरून खाली न उतरवताच भगवंताचा वेणुनाद कानावरती आला आणि त्या दिशेने निघायला लागल्या. राजा, ते वातावरण असं झालं. शरदाचे चांदणे मधुबनी फुलला निशिगंध, नाचतो गोपी जनवृंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद. ती अवस्था कशी झाली गोपींची? पैंजणे ऋण झुणती मेखला कटीवर किणकिणती, वाहते यमुना जळ धुंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद. वारा झुळझुळतो फुलांचा सुगंध दरवळतो, सांडतो भरुणी आनंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद. धरुणिया फेर हरी भवती, धरुणिया फेर हरी भवती, गोजिर्या गोपी गुण गुणती, गोजिर्या गोपी गुण गुणती. आगळा रासाचा छंद, आगळा रासाचा छंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद. मंडळी, भगवंतानी बासरी वाजवावी, भगवंतानी वेणू वाजवावा आणि मग भान कुणाला कशाचं राहावं सांगा मला. अहो, भगवंताच्या या लीलांचं वर्णन कितीतरी वेळा संतांनी केलंय. संतांचे अग्रगण्य नाथ महाराजांचे पणजोबा भानुदास महाराज किती छान वर्णन करतात. ते म्हणतात, जेव्हा भगवंताचा वेणू वाजायला लागायचा ना, वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू, वेणू कवणाचा माय वाजे, वेणू कवणाचा माय वाजे, वेणुनादे गोवर्धनु गाजे, वेणुनादे गोवर्धनु गाजे, नादे गोवर्धन गाजे. पुच्छ पसरुणी मयूर विराजे, मज पाहता भासती यादव राजे, या वृंदावनी वेणू वाजे. अहो तृणचारा चरु विसरली, गाई व्याघ्र एके ठाई झाली, पक्षी कुळे निवांत राहिली, वैरभाव समूळ विसरली. किती आनंद आहे भगवंताचा वेणू वैरभाव विसरून टाकणारा. ध्वनी मंजुळ मंजुळ उमटती, वाक्या ऋण झुण ऋण झुण वाजती, देवविमानी बैसोनी स्तुती गाती. देव विमानामध्ये बसून भगवंताची स्तुती गायचे. भानुदासा प्रगटली प्रेम भक्ती, प्रेम भक्ती, वृंदावनी वेणू वाजे, वृंदावनी वेणू. भगवंताचा वेणू. अहो काही गोपी आपल्या शरीराला चंदन आणि उटणं लावित होत्या, तर काही डोळ्यांमध्ये काजळ घालत होत्या. त्या ते करायचं सोडून आणि उलटसुलट वस्त्रालंकार घालून श्रीकृष्णांकडे धावायला लागल्या. पतींनी, पित्यांनी, भाऊ आणि जाती बांधवांनी त्यांना अडवलं तरी गोविंदाने चित्त हरण केल्यामुळे त्या इतक्या मोहित झाल्या होत्या की त्या थांबल्या नाही. त्यावेळेला काही गोपी घरामध्ये होत्या, त्यांना बाहेर पडणं अशक्य झालं. तेव्हा त्यांनी आपले डोळे बंद केले आणि त्या अतिशय तन्मयतेने श्रीकृष्णांचे ध्यान करायला लागल्या. आपल्या प्रियतम श्रीकृष्णांच्या असह्य विरहाच्या तीव्र वेदनांनी त्यांच्या हृदयात इतकी व्यथा निर्माण झाली की त्यामुळे त्यांचे पाप भस्म होऊन गेले आणि ध्यानामध्ये श्रीकृष्णांना दिलेल्या आलिंगनाच्या सुखाने त्यांचे पुण्यही संपले. अशा रीतीने पाप पुण्य संपल्यामुळे त्यांचे गुणमय देह नाहीसे झाले. जार बुद्धीने का असेना त्या परमपुरुषाशी त्यांचे जे मिलन झाले, त्यांचे कर्मबंधन तात्काळ नाहीसे झाले. त्यामुळे त्यांनी त्रिगुणात्मक देहाचा त्याग केला आणि त्या दिव्य देहातीत झाल्या.
राजांनी हे ऐकलं आणि हात जोडून महाराजांना विचारलं, महाराज, कृष्णं विदुः परं कांतम न तू ब्रह्मतया मुने. मुनिवर्य, श्रीकृष्णांना गोपी फक्त आपला परमप्रियतमच मानित होत्या, त्यांना ते काही ब्रह्म वाटत नव्हतं. अशा प्रकारे गुणांमध्येच आसक्त असणाऱ्या त्यांच्या बाबतीत गुणांचा प्रवाह रूप असलेल्या या संसाराची निवृत्ती होणं कसं काय शक्य झालं? शुकाचार्य म्हणतात, राजा, मी तुला पूर्वीच सांगितलं होतं की चेदिराज शिशुपालाने भगवंताबद्दल द्वेषभाव ठेवूनही त्याला भगवत स्वरूपाची प्राप्ती झाली. तर मग ज्या गोपी श्रीकृष्णांवर अनन्य प्रेम करतात त्या त्यांना प्राप्त होतील, यात काय आश्चर्य आहे? राजा, अविनाशी अनंत निर्गुण असून त्रिगुणात्मक प्रकृतीचे नियंते असणाऱ्या भगवंताचे प्रगट होणे हे माणसांच्या परम कल्याणासाठीच आहे. राजा, कामं क्रोधं भयं स्नेह मैक्यं सौहृदमेव च नित्यं हरौ विदधतो यान्ति तन्मयतान हिते. म्हणून काम, क्रोध, भय, स्नेह, नाते संबंध किंवा भक्ती यापैकी कोणत्याही भावनेने भगवंताशी नित्य जोडले गेलेले जीव त्या भगवंताशी एकरूप होतात. तुला योगेश्वरांचे सुद्धा ईश्वर अजन्मा भगवंताच्या बाबतीत मुळीच आश्चर्य वाटायला नको, कारण त्यांच्या केवळ संकल्पाने स्थावराधिकही मुक्त होतात. त्या गोपीजवळ आलेल्या पाहून वक्त्यात श्रेष्ठ असणाऱ्या भगवंतानी आपल्या वाक्चातुर्याने त्यांना मोहित करत म्हटलं, स्वागतं वो महाभागा प्रियं किं करवाणि वः व्रजस्या नामयं कश्चित् व्रतागमन कारणम. महाभाग्यवान गोपींनो, तुमचे स्वागत असो. तुम्हाला आवडणारी कोणती गोष्ट मी करू? व्रजामध्ये सर्व कुशल आहे ना? यावेळेला तुम्ही इकडे का आलात? सांगा बरं, इकडे का आलात? हे सुंदरींनो, आधीच ही रात्र भीतीदायक, त्यात यावेळी हिंस्त्र प्राणी इकडे तिकडे फिरत असतात. तुम्ही घरी परत जा. स्त्रियांनी इथे थांबणं बरं नाहीये. मातर पितर पुत्रा भ्रातर पतयश्च वः. तुम्ही दिसत नाहीत असं पाहून तुमचे आई, वडील, पिता, पुत्र, भाऊ, पती तुम्हाला शोधत येतील. त्यांना घाबरून सोडू नका. चंद्रांच्या किरणांनी धवल झालेले यमुनेवरील वाऱ्याच्या मंद गतीने हलणाऱ्या झाडांच्या पानांनी शोभणारे फुलांनी बहरलेले हे वन तुम्ही पाहिलंय ना?
जा, आता घरी परत जा. हे पतिव्रतांनो, उशीर करू नका. आपल्या पतीची सेवा करा. तुमच्या घरातले मुलं रडत असतील त्यांना दूध पाजा आणि वासरं हंबरत असतील त्यांना गायींजवळ सोडून गायींच्या धारा काढा. किंवा माझ्यावरील अत्यंत प्रेमाने पराधीन होऊन तुम्ही इथे आला असाल तर तेही योग्यच आहे, कारण जगातील सर्व प्राणी माझ्यावर प्रेम करतात. कल्याणी गोपींनो, पतीची आणि त्यांच्या बांधवांची निष्कपट भावाने सेवा करणं आणि मुलाबाळांचं पालनपोषण करणं हा स्त्रियांचा श्रेष्ठ धर्म आहे. ज्या स्त्रियांना उत्तम लोक प्राप्त करून घेण्याची इच्छा असेल ना, भर्तृ शुश्रूषणं स्त्रीणाम परो धर्मो ह्यमायया, पतीची सेवा करणं हा मुख्य धर्म आहे. दुःशीलो दुर्भगो वृद्धो जडो रोग्यधनो पिवा पती स्त्रीभिर्न हातव्यो लोकेप्सुभिरपातकी. ज्या स्त्रियांना उत्तम लोक प्राप्त करून घेण्याची इच्छा असेल त्यांनी पापी सोडून अन्य कोणत्याही प्रकारच्या पतीचा त्याग करू नये. मग तो वाईट स्वभावाचा असला, भाग्यहीन असला, मूर्ख असला, वृद्ध असला, रोगी असला किंवा निर्धन जरी असला तरी त्या पतीचा त्याग करू नये. फक्त तो पापी असेल तर त्याचा त्याग करायला हरकत नाही. कुलीन स्त्रियांनी परपुरुषाकडे जाणं तर सर्वथैव निंद्यच आहे. हे कुकर्म स्वर्ग प्राप्तीला विघातक, अपकीर्तिकारक, हीन, कष्टप्रद आणि नरक भयाला कारण आहे. गोपींनो, माझ्या लीला आणि गुणांच्या श्रवणाने, रूपाच्या दर्शनाने, या सर्वांचे कीर्तन आणि ध्यान केल्याने माझ्यावरील अनन्य प्रेमाची जशी प्राप्ती होती तशी माझ्याजवळ राहून सुद्धा होत नाही. म्हणून तुम्ही घरी जा. शुकाचार्य म्हणतात, भगवान श्रीकृष्णांचे हे स्वतःला न आवडणारे भाषण ऐकून गोपी खिन्न झाल्या. त्यांनी विचार केला, काय सांगतोय देवा, काय सांगतोय. आतापर्यंत केलेला विचार धुळीला मिळाल्यासारखा झाला. सगळ्या आशा धुळीला मिळाल्यासारख्या झाल्या. त्यांना अपार चिंता लागून राहिली. शोकामुळे मनामध्ये त्या विचार करायला लागल्या. त्या विचारामुळे, अहो उष्ण श्वासांमुळे त्यांचे तोंडल्यासारखे लाल ओठ पांढुरके झाले. त्यांनी मान खाली घातल्या आणि पायांच्या नखांनी त्या जमीन उकरू लागल्या. डोळ्यातून काजळासह वाहणारे अश्रू वक्षस्थळापर्यंत पोहोचले आणि तिथे लावलेले केशर त्यांनी धुवून टाकले.
त्यांचे हृदय दुःखाने इतके भरून आले की त्यांच्या तोंडून शब्द फुटेना. कृष्णासाठी गोपींनी सर्व कामना सोडून दिल्या होत्या. श्रीकृष्णांवरच त्यांचे अनन्य प्रेम होते. राजा, भगवंताचे हे निष्ठुर बोल ऐकून त्यांना रडू कोसळले. रडून रडून लाल झालेले डोळे पुसून प्रणय कोपामुळे सद्गदित झालेल्या वाणीने त्या भगवंताला म्हणू लागल्या, देवा देवा. राजा, या भगवंताला काय म्हणाल्या आणि भगवंतानी पुढे कोणती दिव्य लीला केली, उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.